नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच 3.2 आपण सोडवत आहोत. त्यातील शेवटचा आणि पाचवा प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या आधीचे प्रश्न आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे. आकृतीमध्ये केंद्र ए व केंद्र बी असणारी वर्तुळे परस्परांना बिंदू ई मध्ये स्पर्श करतात. रेषा एल ही त्यांची सामायिक स्पर्शिका त्यांना अनुक्रमे सी व डी मध्ये स्पर्श करते. जर वर्तुळाच्या त्रिज्या अनुक्रमे 4 सेंटीमीटर व 6 सेंटीमीटर असतील तर सी डीची लांबी किती असेल? आता विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला आकृती दिसते दोन वर्तुळांची. त्यामध्ये ए केंद्रबिंदू असलेले एक लहान वर्तुळ आहे आणि बी केंद्रबिंदू असलेले एक मोठे वर्तुळ आहे. तर त्यामध्ये त्यांनी लहान वर्तुळाची त्रिज्या सांगितली आहे 4 सेंटीमीटर, लहान आणि मोठ्या वर्तुळाची त्रिज्या सांगितली आहे 6 सेंटीमीटर. एल ही जी काही रेषा आहे ती या दोन वर्तुळांना सी आणि डी या बिंदूमध्ये स्पर्श करते आणि ती या दोन वर्तुळांची सामायिक स्पर्शिका आहे. आता यामध्ये आता आपल्याला एक रचना करून घ्यावी लागणार. तर त्यांनी विचारले की या सी डीची लांबी किती आहे म्हणून. आता इथे बघा, <coughs> आपल्याला काही रचना करून घ्यावी लागणार आहे. हा ए आणि सी बिंदू जोडावा लागणार आहे, हा बी आणि डी बिंदू जोडावा लागणार आहे आणि ह्या बी आणि डी बिंदूवरती या ए बिंदूमधून एक लंब काढावा लागणार आहे. आणि ही ए बी रेषासुद्धा काय करावी लागणार आहे, आपल्याला जोडून घ्यावी लागणार आहे. आता ही रचना करून झाल्यानंतर आपण लिहायचं कसं बघा उत्तर, रेख ए सी, रेख बी डी व रेख ए बी काढा. आता यामध्ये रेख एम लंब रेख बी डी म्हणून बी एम डी म्हणजे B dash M dash D. आता वर्तुळाचे बिंदू सी व बिंदू डी हे स्पर्श बिंदू आहेत. मग केंद्र ए व केंद्र बी असलेल्या वर्तुळाच्या त्रिज्या अनुक्रमे ए सी व बी डी आहे. म्हणून कोन ए सी डी बरोबर 90 अंश, कोन ए सी डी बरोबर 90 अंश आणि कोन बी डी सी बरोबर 90 अंश, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. म्हणून कोन ए एम डी बरोबर 90 अंश. आता चौकोन ए एम सी डीमध्ये आता कोन ए एम डी बरोबर 90 अंश कशावरनं, तर आपण रचना करून घेतलेली आहे म्हणून हा कोन एम किती आलेला आहे, इथे 90 अंशाचा आलेला आहे. म्हणून मग चौकोन ए एम सी डीमध्ये कोन ए सी डी अधिक कोन एम डी सी अधिक कोन ए एम डी अधिक कोन सी एम बरोबर 360 अंश. चौकोनाच्या कोनांची बेरीज 360 अंश असते. म्हणून 90 अधिक 90 अधिक 90 बरोबर अधिक कोन सी एम बरोबर 360 अंश. म्हणून 270 अधिक कोन सी एम बरोबर 360 अंश. म्हणून कोन सी एम बरोबर 360 वजा 270 म्हणून कोन सी एम बरोबर किती आलं, 90 अंश. म्हणून चौकोन ए एम सीचा प्रत्येक कोन ए एम सी डीचा प्रत्येक कोन काटकोन आहे.
म्हणून चौकोन AMCD हा काय आहे? आयत आहे. म्हणून AC बरोबर MD व CD बरोबर AM, का तर आयताच्या सम्मुख बाजू, विधान क्रमांक 1. म्हणून BD बरोबर BM अधिक MD म्हणजे B dash M dash D. म्हणून 6 बरोबर BM अधिक 4 हे कशावरनं दिलेलं आहे, म्हणून MB बरोबर 2. तसेच AB बरोबर AE अधिक EB हे काय आहे? A dash E dash B स्पर्श वर्तुळांचे प्रमेय. म्हणून त्रिकोण, म्हणून AB बरोबर 4 अधिक 6 बरोबर 10. म्हणून कोन AMB मध्ये कोन AMB बरोबर 90 अंश. म्हणून AB वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MB वर्ग बरोबर 10चा वर्ग, हे कशावरनं? पायथागोरसच्या प्रमेयावरनं. म्हणून 10चा वर्ग बरोबर AM वर्ग अधिक 2चा वर्ग, विधान 2 व 3 वरून. म्हणून AM वर्ग बरोबर 100 वजा 4, म्हणून AM वर्ग बरोबर 96, म्हणून AM बरोबर वर्गमुळात 96, म्हणून AM बरोबर वर्गमुळात 16 गुणिले 6. 96 हा कुणाचाही वर्ग नाही आहे, म्हणून त्याचे अवयव आपल्याला या पद्धतीने पाडावे लागणार आहेत. म्हणून AM बरोबर 4 वर्गमुळात 6 सेंटीमीटर. म्हणून AM बरोबर CD विधान क्रमांक 1 वरून, म्हणून CD बरोबर 4 वर्गमुळात 6. याप्रमाणे आपल्याला CDची किंमत मिळालेली आहे. हा प्रश्न आपल्या सोडवून झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.